नितीन मांजरेकर यांनी आपला राजीनामा दिला होता काही कारणास्तव, तो मी मंजूर करत आहे आणि पुरी तालुका कार्यकारिणी बरखास्त करत आहे आणि वेंगुर्ला शहर कार्यकारिणीसुद्धा मी पूर्णपणे बरखास्त करत आहे. आणि सध्या प्रभारी तालुका प्रमुख म्हणून जे आताचे जे उपजिल्हा प्रमुख आहेत सचिन देसाई, त्यांची मी नियुक्ती करत आहे प्रभारी म्हणून. आणि जिल्हा परिषद इलेक्शननंतर ही पूर्ण कार्यकारिणी, नवीन कार्यकारिणी तयार केली जाईल. आणि त्याशिवाय महिला तालुका प्रमुखांनी जो राजीनामा दिलेला आहे त्यांचासुद्धा राजीनामा स्वीकारायला मी तशा महिला जिल्हा प्रमुखांना सूचना केलेल्या आहेत, ते सुद्धा त्यांचा राजीनामा स्वीकारतील. उपजिल्हा प्रमुखांनी राजीनामा दिला त्यांचासुद्धा मी राजीनामा स्वीकारत आहे. आता का आणि कशासाठी दिले हे त्यांनी मला कारणं वेगवेगळी सांगितलेली आहेत आणि त्यांनी असंही कबूल केलं की जरी आम्ही राजीनामे दिले तरी आम्ही शिंदे सेनेत राहून शिंदे सेनेचं काम करू. त्याच्यामुळे जिल्हा परिषद इलेक्शननंतर आम्ही कार्यकारिणी करू आणि तोपर्यंत सचिन देसाई म्हणून प्रभारी तालुका प्रमुख म्हणून त्याची नेमणूक करत आहे.
पण याच्यात सचिन वालावलकर बद्दल नाराजी आहे तुमची जिल्हा समन्वयक, आणि त्यामुळे हा सगळा प्रकार घडतोय अशी कुरबुर आहे, ते खरं आहे का?
याबद्दल मला अजून कोणी काही सांगितलं नाही आहे आणि तसं ज्यांनी राजीनामे दिले ते सुद्धा मला असं बोलले नाही आहे. ज्यांनी राजीनामे दिले मी त्यांच्याशी चर्चा केली, नितीन मांजरेकरशी केली, ते आमचे उपजिल्हा प्रमुख होते त्यांनी ते का मला असं काय बोलले नाही.
एकाच वेळी 3 पदाधिकारी तुमचे राजीनामा देतात, मग त्याचं तुम्ही आत्मचिंतन करणार का? कारण तुमचे या
करणार ना आत्मचिंतन, म्हणूनच ZP election नंतर हे केलं ना, बरखास्तच करून टाकली. म्हणजे जी जी पदं आहेत मी सुद्धा माझ्या कार्यकारिणीत ज्यांना घेतलंय वेंगुर्ल्यामध्ये उपजिल्हा प्रमुख असते आणि त्यांनी सुद्धा बरखास्त. वेंगुर्ल्यात फक्त एकच पद राहिलं आता ते म्हणजे सचिन देसाई प्रभारी तालुका प्रमुख, बाकी सगळ्यांची पदं ही रिक्त करण्यात आलेली आहेत.
पण ZP election तोंडावर आहे, याचा परिणाम होणार का या पदाच्या राजीनाम्यामुळे?
संजू परिणामाची चिंता करत नाही.
आणि 25 ते 30 वर्ष झाली मी राजकारण करतो. शेवटच्या क्षणाला काय करायचं मला माहिती आहे.
पण कशासाठी राजीनामा दिले?
त्यांची वैयक्तिक कारणं आहेत. मी त्यांना विचारलं, तुम्ही बाबा कशासाठी राजीनामा दिला, तर त्यांनी आहेत माझ्याकडे पत्र, वैयक्तिक कारणास्तव वेळ द्यायला मिळत नाही अशी त्यांनी कारणं दिली. तिघांनी कारणं तीच दिली. पण त्यांनी त्या पत्रात असंही म्हटलं की आम्ही शिंदे सेनेत राहून शिंदे सेनेचं काम करू.
पण बरखास्त का केला बाकीची कार्यकारिणी? ते तिघा जणांचं जर
मला वाटलं मी अनुभवी आहे, मी अनुभवी 'प्लेअर' आहे, मला वाटलं बरखास्त केलं, माझे अधिकार आहेत ते.
ते इतरांची नावं सांगा ना जरा, ते कोण महिला उपजिल्हा प्रमुख वगैरे.
महिला उपजिल्हा प्रमुख नाही बाबा, महिला तालुका प्रमुख आहे
कोण?
तालुका.
त्यांचं.
महिला तालुका नावं सांगा ना.
ते सांगतो तुम्हाला.
दिशा शेटकर.
निशा शेटकर, नितीन मांजरेकर
शेटकर.
तिसरं कोणतं?
तिसरी कोण?
तिसरं
आणि तिसरा उपजिल्हा प्रमुख राजीनामा दिला इथंच आहे.
योगिता कडुलकर.
काय पक्षविरोधी कामं केली असा?
नाही नाही, पक्षविरोधी केली नाही, त्यांनी पक्षाचं काम केलेलं आहे.
कुणकुण लागली त्यामुळे अगोदरच कारवाई करण्यापूर्वी
नाही नाही नाही, असं त्यांनी पक्षाचं काम केलेलं आहे, पक्षाचं काम केलं आहे.
केलंय ना?
अंतर्गत
ते प्रामाणिक कार्यकर्ते आहेत.
हां.
तो अंतर्गत.